S V Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्र हो, आज आपण राजा हरिश्चंद्र यांची माहिती जाणून घेऊ. हरिश्चंद्र हा इक्ष्वाकू वंशातील प्रसिद्ध राजा होता. त्याच्या वडिलांचे नाव सत्यव्रत होते. जो महान राजा होता. त्यांनी जे सांगितले ते निश्चितपणे पाळल्याचे सांगितले जाते. त्याच्या राज्यात सर्वत्र सुख शांती होती. त्याच्या पत्नीचे नाव तारामती आणि मुलाचे नाव रोहितश्व होते. काही लोक तारामती शैव्य असेही म्हणतात. राजा हरिश्चंद्र एक सत्यवादी राजा होता. ते कधी खोटं बोलले नाहीत. त्यांना बघितल्यावर खोटे बोलणाऱ्या व्यक्तीच्या तोंडातून आपोआप खरे बोलले जात होते. महाराजा हरिश्चंद्राच्या सत्यनिष्ठेची आणि त्यागाची सर्वत्र चर्चा झाली तेव्हा महर्षी विश्वामित्रांनी हरिश्चंद्राच्या सत्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. रात्री महाराज हरिश्चंद्रांना स्वप्न पडले की एक तेजस्वी ब्राह्मण राजवाड्यात आला आहे. त्याला मोठ्या आदराने बसवले आणि यथोचित सन्मान दिला. हरिश्चंद्राने स्वप्नातच या ब्राह्मणाला आपले राज्य दान केले. जागे झाल्यावर राजा हे स्वप्न विसरला. दुसऱ्या दिवशी महर्षी विश्वामित्र त्यांच्या दरबारात आले. त्यांनी महाराजांना स्वप्नात दिलेल्या दानाची आठवण करून दिली. ध्यान केल्यावर महाराजांना स्वप्नातील सर्व तपशील आठवला आणि त्यांनी ते स्वीकारले. विश्वामित्रांनी राजाकडे दक्षिणा मागितली. राजाने मंत्र्याला दक्षिणा देण्यासाठी खजिन्यातून पैसे आणण्यास सांगितले. तेव्हा विश्वामित्र रागावले आणि ते म्हणाले, तुम्ही संपूर्ण राज्य दान केले तेव्हा तिजोरी तुमची कशी राहिली? ही आमची आहे, त्यात तुम्हाला दक्षिणा देण्याचा अधिकार कुठे आहे? हरिश्चंद्र विचार करू लागले. विश्वामित्र जे बोलले त्यात तथ्य होते, पण त्यांना दक्षिणा देणेही आवश्यक होते. असा विचार करत असतानाच विश्वामित्र बोलले, तुम्ही आमचा विनाकारण वेळ वाया घालवत आहात. जर तुम्हाला दक्षिणा द्यायची नसेल तर मला स्पष्ट सांगा, मी दक्षिणा देऊ शकत नाही. दान देऊन दक्षिणा देण्यास तुम्ही आता एवढा कसला विचार करत आहात? मी तुला शाप देईन. विश्वामित्राचे शब्द ऐकून हरिश्चंद्र दुःखी झाला. तो म्हणाला, प्रभो, मी हे कसे करू शकतो? तुमच्यासारख्या महर्षींना दान देऊन दक्षिणा कशी थांबेल? राजवाडा, खजिना सर्व काही तुमचे झाले आहे. कृपया मला थोडा वेळ द्या, म्हणजे मी तुमचा दक्षिणेची व्यवस्था करू शकेन. काशीमध्ये राजा हरिश्चंद्राने अनेक ठिकाणी स्वतःला विकण्याचा प्रयत्न केला, पण यश मिळाले नाही. संध्याकाळपर्यंत स्मशानभूमीचे मालक डोम यांनी राजाला विकत घेतले. राजा आपल्या राणी आणि मुलांपासून विभक्त झाला. राणी तारामती हिला एका सावकाराच्या घरी घरकाम करण्याचे काम मिळाले आणि राजाला स्मशान रक्षणाचे काम मिळाले. तारामती जी पूर्वी राणी होती, जिच्याकडे शेकडो दास दासी होत्या, आता भांडी धुणे, स्वयंपाकघर साफ करणे ही कामे करू लागली. सुवर्ण सिंहासनावर बसलेले राजा हरिश्चंद्र स्मशानभूमीचे रक्षण करू लागले.
तेथे प्रेत जाळण्यासाठी येणाऱ्यांकडून कर वसूल करण्याचे काम राजाला देण्यात आले. आपल्या मालकाची शिवीगाळ आणि फटकार सहन करूनही तो आपले काम नियम आणि प्रामाणिकपणे करत राहिला. त्यांनी आपल्या कामात कधीही चूक होऊ दिली नाही. येथे राणीसोबत एक हृदयद्रावक घटना घडली. मुलगा रोहिताश्वही तिच्यासोबत राहत होता. एके दिवशी खेळत असताना त्याला साप चावला. त्याचा मृत्यू झाला. तिचा नवरा कुठे राहतो हेही तिला माहीत नव्हते. आधीच संकटाचा सामना करणाऱ्या तारामतीवर हे दुःख विजांच्या गडगडाने कोसळले. तिच्याकडे कफनासाठीही पैसे नव्हते. रडत रडत तिने कसा तरी आपल्या मुलाचा मृतदेह आपल्या कुशीत घेऊन उचलला आणि अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत नेला. रात्रीची वेळ होती. संपूर्ण स्मशानभूमी शांततेत बुडून गेली होती. एक दोन मृतदेह जळत होते. त्याचवेळी राणीही आपल्या मुलाचा मृतदेह घेऊन स्मशानभूमीत पोहोचली. हरिश्चंद्राने तारामतीकडे स्मशान कर मागितला. त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या बोलण्यावरून त्यांनी राणी आणि त्याच्या मुलाला ओळखले, परंतु त्यांनी नियम शिथिल केले नाहीत. त्यांनी आपल्या धन्याच्या आज्ञेविरुद्ध काहीही केले नाही. तो तारामतीला म्हणाला, तुला स्मशान कर भरावा लागेल. त्यातून कोणीही मुक्त होऊ शकत नाही. जर मी कोणाला सोडले तर तो माझ्या मालकाचा विश्वासघात होईल. हरिश्चंद्र तारामतीला म्हणाले, तुझ्याजवळ काही नसेल तर तुझी अर्धी साडी फाडून दे, मी तिचा कर म्हणून स्वीकार करेन. तारामती लाचार होती. तिने साडी फाडायला सुरुवात करताच आकाशात गडगडाट झाला. विश्वामित्र प्रकटले. त्यांनी रोहिताश्वालाही जिवंत केले. विश्वामित्रांनी हरिश्चंद्राला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुझी परीक्षा होत होती की तू सत्य आणि धर्माचे किती पालन करू शकतो. असे सांगून विश्वामित्रांनी त्याचे संपूर्ण राज्य जसेच्या तसे त्यांना परत केले. महाराज हरिश्चंद्रांनी स्वतःला विकूनही सत्यव्रताचे पालन केले. सत्य आणि धर्माचे पालन करण्याचे हे एक अतुलनीय उदाहरण आहे. आजही महाराज हरिश्चंद्र यांचे नाव श्रद्धेने घेतले जाते.